संशय म्हणजे ती मला एक दिवस अगोदर फोन केली की मी उद्या पप्पा बारामतीला अजितदादाबरोबर जाणार आहे आणि मी हॉटेलमध्ये गेल्यावर तुमच्याशी बोलणार, मला तुमच्याशी खूप काही बोलायचं आहे. हे सगळं राहून गेलं. ती काय बोलणार होती नेमका मला माहीत नाही. रोहितदादा पवारनी जे विषय आणि प्रेझेंटेशनमध्ये मांडले तंतोतंत एकदम खरा आहे. त्यांच्या मताशी मी सहमत आहे. युरोपची कंपनीने ह्या कंपनीला VSRला बॅन केलेलं होतं. हे महाराष्ट्र सरकारने दखल घेतली नाही या भारत सरकारने दखल नाही घेतली. आता यांचा प्रश्न आहे. आज जर दखल घेतली असती तर असा मी आज मुलगी गमावली नसती.
नमस्कार, Lokmatमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. अवघ्या काही दिवसांपूर्वी आपण जर पाहिलं, महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैवी अपघात झाला. त्या अपघातामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणजे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा त्या ठिकाणी त्या प्लेन क्रॅशमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. आणि त्याच प्लेन क्रॅश जेव्हा झाला त्या प्लेनमध्ये आणखी काही 4 लोकं होती, त्याचमध्ये फ्लाईट अटेंडंट म्हणून ज्यांचा समावेश होता पिंकी माळी, ते देखील होते आणि त्यांचा देखील त्याच अपघातामध्ये मृत्यू झाला. याच प्रसंगी आपण संवाद साधणार आहोत पिंकी माळी यांच्या वडिलांसोबत. शिवकुमारजी, तुमच्यासोबत आज संवाद साधण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. काल रोहित पवार यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि जे काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, तसेच प्रश्न तुम्हालाही उपस्थित झालेत का?
हां, 100% या मनामध्ये आमच्याही प्रश्न निर्माण झालेला आहे. रोहितदादा पवारनी जे विषय आणि प्रेझेंटेशनमध्ये मांडले तंतोतंत एकदम खरा आहे. त्यांच्या मताशी मी सहमत आहे.
जे मत त्यांनी सांगितलंय त्या मतामध्ये ते थेट म्हणत आहेत की हा अपघात नसून घातपात होता. तुम्हाला असं वाटतंय घातपात होता?
आता याची सखोल चौकशी होईल SITच्या माध्यमातून, CIDच्या माध्यमातून या कुठलीही यंत्रणा सरकारी जे चौकशीमध्ये आपण बोलतो स्कॉटलँडच्या नंतर मुंबई पोलीस हे कामगिरीमध्ये खूप प्रथम आहे.
प्रथम आहे.
तर का नाही येऊ शकत सत्यता बाहेर? सत्य बाहेर यायला पाहिजे की एक घात होता की अपघात होता. घात षडयंत्राला म्हणतात, अपघात ॲक्सिडेंटला म्हणतात. जर ही ॲक्सिडेंट आहे तेही बाहेर यायला पाहिजे. घात आहेत त्याच्या मागे कोण होता? कारण का चॅनलच्या माध्यमातून आम्हाला माहिती पडत होता, आपणही पाहिले असणार की अरे फ्लाईट में बम था, वो नया पायलट था, वो नीचे उतार दिया, उसको पूना ले जाना चाहिए था, वो वहीं पे मंडरा रहा था, अरे विजिबिलिटी कम थी, म्हणजे तऱ्हेतऱ्हेचे क्वेश्चन मार्क येत आहेत. तर याची सखोल चौकशी झाली तरच सत्यता बाहेर येईल.
आणि एक पालक म्हणून मी माझी मुलगी गमावलेली आहे. आम्हालाही माहिती पाहिजे की माझी मुलगी घातपातमध्ये गेली की दुर्घटनामध्ये गेली.
आतापर्यंत काही चौकशा सुरू आहेत का? नेमकं काय घडतंय काय? प्रशासनाचा कोण अधिकारी किंवा इतर काही गोष्टी, काय तुमच्यासोबत संवाद, काय झालंय, काय पुढे करणार आहेत या प्रकरणामध्ये, काय असं सांगितण्यात आलंय कुणाकडून?
आजच मी चॅनल बघत होतो, ठळक बातम्यामध्ये दाखवत होते की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याची चौकशी करतायत आणि चौकशी करायला कुठलीही यंत्रणाला बाध्य केलं, पण हे एकदम धीमी गतीने चालू आहे. हे फास्ट ट्रॅकवर व्हायला पाहिजे. आज 14 दिवस झाले. आता 14 दिवसानंतर का कोण VIP या सेलिब्रिटी प्रवास करणार नाही का? परत असा दुसऱ्याबरोबर होऊ नये. परत पिंकीसारखं कुठलीही एक मुलगी गमावला नाही पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे हरपले गेले, असा कोण मोठा नेता जाऊ नये. पुन्हा पुन्हा हे गोष्टी होता कामा नये. म्हणून याची सखोल चौकशी झाली तर कुठेतरी लाईनवर येईल.
शिवकुमारजी, म्हणजे एक प्रश्न असा होता की अजित पवारांसोबत ती पहिली वेळच नव्हती, म्हणजे पिंकी यांची ही पहिली वेळच नव्हती जेव्हा फ्लाईट अटेंड करायची. त्याआधी देखील त्यांनी अजित पवारांसोबत काम केलं आहे. हे तुम्ही स्वतः जेव्हा मी म्हणजे अपघात झाला तेव्हा बातमी समजली की पिंकी माळीचे वडील बोलणार आहेत, तेव्हा तुमच्यासोबत संवाद साधण्यासाठी आम्ही आलो होतो. तुम्ही पहिल्यांदाच सांगितलं, ही स्पष्टता तुम्ही केली की फक्त अजितदादाच नाही तर आणखीन अनेक नेत्यांसोबत त्या गेल्या होत्या. पण तेच विमान होतं, त्याच विमानातून त्या फ्लाय करायच्या का नेहमी?
नाही, फ्लाईट तर वेगवेगळे असायचे, पण दादाबरोबर ना ब्लॅक कलरचीच असायची.
हां, म्हणजे यापूर्वी.
हां, माझ्याकडे अजितदादा पवारचे PAचा टेक्स्ट मेसेज आहे.
अच्छा.
टेक्स्ट मेसेज मी आपल्याला मोबाईलमध्ये दाखवतो. हे दुर्घटना होण्याच्या आधीची चौथी टर्मची गोष्ट आहे की माझी मुलगी दादाशी कदाचित बोलली असेल माझ्याबद्दल, तर दादा माझ्याशी बोलणार होते असा मेसेज आला. पण मी गाडी चालवल्यामुळे मी ते मेसेज पाहिला नाही. नंतर आल्यावरती मी त्यांना फोन लावला, तर मग ते बोलले की नांदेडला गेलेले आहेत, आता बारामतीला आल्या तर जोडून देतो, नाही तर तुम्ही देवगिरी इलेक्शन चालू आहे, देवगिरी हेही व्हिडिओ मी आपल्याला दाखवू शकतो.
हां, ते व्हिडिओही तुम्ही दाखवले.
हां, देवगिरी बंगल्यावरती मी भेट घेणार. म्हणजे माझी मुलगी सतत माझ्यासाठी प्रयत्न करत होती. पण आम्ही दादाला गमावला, एवढा मोठा नेता जो गोरगरिबांसाठी होता. आणि रोहित दादा जे विषय मांडतायत ते एकदमच वेदनादायक आहे की याची सत्यता बाहेर का येत नाही.
त्यांनी काल ही संपूर्ण सत्यता बाहेर काढली. तुम्हाला केव्हापासून शंका होती की हा घातपात असू शकतो किंवा काही इतर काही गोष्टी यामध्ये राजकारण, इतर काही गोष्टी, अनेक गोष्टींचं समीकरण असू शकतं, तुम्हाला केव्हा संशय आला?
संशय म्हणजे ती मला एक दिवस अगोदर फोन केली की मी उद्या पप्पा बारामतीला अजितदादाबरोबर जाणार आहे आणि मी हॉटेलमध्ये गेल्यावर तुमच्याशी बोलणार, मला तुमच्याशी खूप काही बोलायचं आहे.
अच्छा. अच्छा.
हे सगळं राहून गेलं. ती काय बोलणार होती नेमका मला माहीत नाही. हां, हे जे फ्लाईट आहेत ती इतर राष्ट्रपतीबरोबर पण प्रवास केली, CM बरोबर पण गेलेली आहे. तिचे फोटोग्राफ्स मी आपल्याला दाखवतो.
म्हणजे त्यांनी असं सांगितलं होतं की त्या पोचल्यावरती हॉटेलमध्ये गेल्यावरती तुमच्याशी काहीतरी बोलणार आहेत, पण त्या आधीच दुर्दैवी हा दुर्घटना झाली आणि त्यामध्ये त्या निघून गेल्या.
बोलणार आहे. हे दुर्घटना झाली.
मग ते बोलणंच राहून गेलं एकंदरीत. आणि जे काही प्रूफ्स काल रोहित पवारांनी दाखवले, म्हणजे तो जो पायलट होता तो पायलट ड्रंक असायचा पूर्वी, त्याला सस्पेंड देखील करण्यात आलं. VRSमध्ये अशा प्रकारच्या घोषणा म्हणजे गोष्टी घडल्यात नेमक्या? म्हणजे पिंकी माळींनी जेव्हा तुमच्यासोबत काही संवाद साधताना वडील म्हणून काही गोष्टी सांगितल्या होत्या यापूर्वी?
नाही, ह्या कंपनीबद्दल असं ती बोलली नाही. बोलते पप्पा ये सब लाइन के अंदर ये पायलट लोग पीते हैं, लेकिन 18 घंटा पहले एकदम स्टेबल हो जाते हैं तो उनकी मेडिकल जांच होती है, वो होती है.
हे होतं.
असं शेअर करायची. ड्रिंक तर कोण पण कुठल्याही फील्डमधला माणूस करतो, पण जेव्हा ते जॉबवर जायचे ते पुरा फिटनेस वगैरे तपासायचे.
अगदी
असं काय काय गोष्टी आमच्याशी चर्चा करायची. युरोपची कंपनीने ह्या कंपनीला VSRला बॅन केलेलं होतं. हे महाराष्ट्र सरकारने दखल घेतली नाही या भारत सरकारने दखल नाही घेतली. आता ह्यांचा प्रश्न आहे.
अगदी
आज जर दखल घेतली असती तर असा मी आज मुलगी गमावली नसती.
अगदी. मी ताईंकडे जातो. ताई, अगदी अख्ख्या कुटुंबावरतीच दुःखाचा डोंगर कोसळलाय, परंतु तुम्हाला केव्हा वाटलं, केव्हा शंका आली की ह्यामध्ये घातपात असू शकतो करून?
मुझे तो डे वन से ही लग रहा था कि ऐसे नहीं, कुछ तो गड़बड़ी है, चाहे फ्लाइट में हो चाहे पायलट के थ्रू हो, क्योंकि मुझे उसके कंपनी के बारे में ज़्यादा जानकारी नहीं है, लेकिन जो मैं टीवी में देख रही हूँ, मोबाइल पे देख रही हूँ, सब दिखा रहा है, इंस्टाग्राम फेसबुक वगैरह सब जगह वही चल रहा है। तो मैं ऐसा जब बंद करती थी तो विचार करती थी, नहीं ये बात हो सकता है, ये बात हो सकता है ऐसा।
म्हणून आज तुम्ही ह्या गोष्टी बोलण्याचं ठरवलं.
हाँ,
एक शेवटचा प्रश्न, ह्या संपूर्ण गोष्टी होऊन गेल्या, कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहेच, परंतु काही सरकारकडनं काही संवाद साधण्यात आला का? सरकारचं कोण प्रतिनिधी आपल्याशी बोलायला आलं का की ह्या प्रकरणी नेमकं काय चाललंय, पुढे काय होणार आहे, किंवा कंपनी आहे, कंपनीकडून काय नेमकी आपल्याला मदत किंवा काही इतर काही गोष्टी सांगण्यात आल्यात का आत्तापर्यंत?
आतापर्यंत सरकारकडनं काही जाहीर नाही झालं. माननीय छगन भुजबल साहेब आलेले होते. मी समता परिषदमध्ये असल्यामुळे, माली समाजात असल्यामुळे कदाचित ते मला हातभार लावले आपल्या पर्सनली त्यांनी, पण सरकारकडनं मला काही. त्यावेळी समीर भुजबल, पंकज भुजबल हे माझे जवळ निकटवर्ती आहेत असल्यामुळे या परिवाराला सांत्वना देण्यासाठी.
संपूर्ण कुटुंब पिंकी माळी यांच्याच म्हणजे संपूर्ण त्या पगारावरती म्हणजे हे करत होते, दिवस काढत होते का?
यस, माझी मुलगीच सगळं बघायची, कारण का मी एक टॅक्सी चालक होतो. लहानाचा मोठा केला, शिक्षण दिला आणि तिला आसाम, लखनौ, दिल्ली, गुडगाव, मेघालय जिथं ट्रेनिंग असायची ती ट्रेनिंगला मिसेस घेऊन जायची. तर आम्ही पाणी पैसासारखा वाहवलं या लाईनमध्ये. परत जॉबवर तिला मलाडमध्ये, मुंबईमध्ये तिला एअर होस्टेसच्या ट्रेनिंगसाठी ॲपटेक कंपनीमध्ये तिला हे केलं. जिथं लागायचं तिकडं मी तिला प्रयत्न कर. ती बोलायची, पप्पा मैं आपको संभालेगी, पप्पा मैं आप चिंता मत करना, टैक्सी मत चलाना, मैं आपको मदत करूंगी. आणि हे असं झालं.
त्यांचे मिस्टर आहेत, मिस्टरांची काही संवाद सरकारने साधण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांच्यासोबत काही?
जेव्हा ही घटना घडली तेव्हा पिंकीचा नवरा सोमविकर पारसनाथ सैनी हे बारामतीला गेले आणि बारामतीला गेले तर मी मागून गेलो, आम्ही सोबत होतो तिकडं. ते खूप चांगले आहेत त्यांचे मिस्टर. तिला फ्री हँड दिला होता की तू पप्पाला मदत कर. ते एक नामचीन कंपनी PMJ ना, KPM कंपनीमध्ये मॅनेजरच्या पोस्टवर आहे, Product manager.
KPM product manager.
तर त्यांनी खूप सपोर्ट केला आणि मुलगी माझ्याकडे 4 महिन्यापासून हातभार लावत होती. आज 5वा महिन्यामध्ये आम्ही हताल झालो.
म्हणजे एकंदरीत तुमची मागणी आहे की संपूर्ण चौकशी जी आहे ती वेगाने व्हावी.
वेगाने, तीव्र गतीने व्हायला पाहिजे आणि सरकारने काय जे जाहीर करायचे ते करावं. कंपनीने जे माझ्या मुलीचा हक्काचा पगार या तिचा इन्शुरन्स जे काही निघत असेल थकबाकी ते दिले तर बरं होईल, ही आमच्या कंपनीकडे मागणी आहे.
धन्यवाद आमची संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत पिंकी माळी यांचे कुटुंबीय होते, आई होत्या, त्यांचे वडील होते. खरं पाहायला गेलं आपण तर संपूर्ण गोष्ट त्यांनी आपल्यासोबत मांडलेले. फक्त रोहित पवारांनीच संशय नाही व्यक्त केला आहे, तर पिंकी माळी यांच्या कुटुंबियांनी देखील संशय व्यक्त केला आहे. ही संपूर्ण चौकशी ती संथ गतीने सुरू आहे, ती फास्ट फॉरवर्ड झाली पाहिजे, चांगल्या म्हणजे लवकरात लवकर झाली पाहिजे अशी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर सरकार असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, त्यांनी लवकरात लवकर सरकारने त्या कुटुंबासोबत संवाद साधावा अशी देखील मागणी जी आहे ती केलेली आपल्याला पाहायला मिळते.